नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती संभाजी तुळसकर. मित्रांनो, वंदे मातरम. मातृभूमीला वंदन करून आज मी परत एकदा ह्या माझ्या शृंखलेला सुरुवात करतोय. कामानिमित्त मी सध्या कोकणात आहे. आता मी रत्नागिरीमध्ये आहे आणि रत्नागिरीच्या कार्यालयामधून आपल्याशी संपर्क साधतोय, आपल्याशी चर्चा करतोय. काल मी सिंधुदुर्गामध्ये होतो आणि ह्या सर्व धावपळीच्या स्थितीमध्ये मला व्हिडिओ बनवता आले नाहीत, विषय मांडता आले नाहीत. पण आज मी हा वेळ काढून, वेळात वेळ काढून हा विषय तुमच्यासमोर मांडतोय. तो म्हणजे आताच नुकत्याच ज्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडल्या, नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, नगराध्यक्ष निवडून आले, नगरसेवक निवडून आले, त्याच्याबद्दल मी चर्चा करणार आहे. बरीचशी चर्चा मी ऐकली, बरेच जणांचे विश्लेषण ऐकले, त्यांचं विचारमंथन ऐकलं आणि त्यानंतर हा मी आज व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, ही जी निवडणूक झाली, ह्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेत्यांनी अगदी सर्वस्व पणाला लावलं होतं. म्हणजे निवडणूक लढवायची या दृष्टीने त्यांनी निवडणूक लढवली होती, त्या दृष्टीने त्यांनी प्रचार सभासुद्धा घेतल्या होत्या. अगदी देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, अजितदादा पवार असो, या सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये रस घेतला होता. कारण त्यांना त्यांचा पक्ष कान्याकोपऱ्यात पोचवायचा आहे, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात, गावागावांमध्ये पोचवायचं आहे. आणि त्यासाठी ह्या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अगदी आपली शर्तीचा प्रयत्न केले होते, सगळी शक्ती पणाला लावली होती. अशा स्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार, उबाठा शिवसेना आणि काँग्रेस यांचा जो विधानसभेमध्ये अगदी पानिपत झालं होतं, धूळधाण झाली होती, होतो ना भविष्यतो असा त्यांचा पराजय झाला होता. त्यामुळे यांचे जे पक्षश्रेष्ठी आहेत ते धास्तावलेले होते आणि एकंदरीत त्या दृष्टीने त्यांनी ह्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपला रस दाखवला. लक्षात आलं का? ते समजून होते की आपण मेहनत करून उपयोग नाही आणि उलट आपण मेहनत करायला गेलो आणि काहीतरी असं अगळपगळ काहीतरी वक्तव्य केलीत तर जे काही यश आपल्याला लाभणार आहे, जे काही 2-5 आपले नगरसेवक निवडून येतील किंवा नगराध्यक्ष निवडून होतील तेही येणार नाहीत.
त्याचा त्यांना पूर्ण खात्री होती, कारण त्यांचे जे नेते आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांनी जी काही भाषा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वापरली त्यानुसार त्याचं फळ त्यांना मिळालं. त्यांना असं वाटत होतं की आज ताग्यात जे आपण राजकारण केलं आहे, जनतेच्या नजरेत धूळ फेकलेली आहे, जनतेला आपण काय म्हणतात त्याला, त्यांच्या मनात भ्रम निर्माण केला आहे, दिशाभूल केली आहे. तर अशीच आपण आयुष्यभर दिशाभूल करत राहू आणि असेच आपण एक एक निवडणुका जिंकत जाऊ. हा त्यांचा भ्रम आणि या भ्रमाचा भोपळा त्यांचा फुटलेला आहे. मागच्या येत्या तो 2024चा जो विधानसभेचा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या दरम्यान मित्रांनो, आता विषय काय आहे, नगरपालिका, नगरसेवक, नगराध्यक्ष आणि त्यासाठी अगदी स्थानिक पातळीवरचे नेते कामाला लागले होते. मग ते भारतीय जनता पार्टी म्हणजे युती असो किंवा आघाडी असो, पण युतीच्या संघटनेने, पक्षांनी आपल्या त्या कार्यकर्त्याच्या मागे उभे राहिले होते. विधानसभेला हेच कार्यकर्ते त्यांच्या मागे उभे होते विधानसभेला त्यांना निवडून आणण्यासाठी. पण आता ज्यावेळी ते नगराध्यक्ष बनणार आहेत किंवा नगरसेवक बनणार आहेत तर त्यांच्या मागे हेच नेते उभे राहणं आवश्यक होतं, ती अपेक्षा होती आणि त्यानुसार युतीच्या नेत्यांनी ते आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे. लक्षात आलं का मित्रांनो? आणि त्याचेच त्यांना फलित मिळालेलं आहे. हजारोच्या पटीत भाजपाचे उमेदवार निवडून आले, 500च्या पटीत शिवसेनेचे नेते निवडून आले, त्यांचे उमेदवार निवडून आले आणि तसेच 300च्या पटीत राष्ट्रवादीचे. आणि मग काँग्रेस असो, उबाठा असो किंवा राष्ट्रवादी शरद पवार असो, यांचे आपले 100च्या पटीत उमेदवार निवडून आले. ही परिस्थिती तुम्हाला माहितीच आहे, आकडे सगळे तुमच्यासमोर आहेतच. त्यांनी याच्याकडे पाठ फिरवली होती आणि त्या पाठ फिरवल्यानंतर मतदारांनी सुद्धा पाठ फिरवली आणि मतदार जाणूनच होते आणि ते सुद्धा जाणून होते आघाडीवाले की आपण मेहनत करून त्याचं काय फलित होणार नाही आहे, म्हणून त्यांनी श्रम घेतलेले नाही आहे. आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारला की तुमचे अगदी धूळधाण झालेली आहे पत्रकारांनी तुमच्या पक्षाची या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही मुंबईची महानगरपालिका आणि ठाण्याची महानगरपालिका, नाशिकची, अशा ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेवरती आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे, आमचा फोकस केलेला आहे मित्रांनो. कारण ह्या महानगरपालिकेत आहे ना, मुंबईची असो, नाशिकची असो, पुण्याची असो, ठाण्याची असो, याच्यामधून मलिदा मिळतो आणि या मलिदावरतीच हे आजपर्यंत जगत होते. गेले 25-30 वर्ष मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकत होता, शिवसेनेचं तिथे सरकार होतं आणि काय केलं इतक्या वर्षात हे मुंबईकरांना माहितीच आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि ती जमीन सरकू नये किंवा परत आपण निवडून यावं ह्यासाठी त्यांनी लक्ष कुठे केंद्रित केलं तर मुंबईवरती. आता मुंबईकर त्यांना जुमानतील का, त्यांना मतं देतील की नाही हा प्रश्न उपस्थित होतो. शेवटी मतदार राजाच ठरवतो कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला घरी बसवायचं. आता तसं बघायला गेलं तर घरी बसण्याची सवय उद्धव ठाकरेंना आहेच, कारण त्यावेळी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी घरी बसूनच ते आपलं मुख्यमंत्रीपद चालवलं, मुख्यमंत्री कार्यालय चालवलं घरी बसून, फेसबुक लाईव्ह. त्यामुळे जर उद्या सकाळी मतदारांनी त्यांना नाकारलं आणि घरी बसवलं तर त्यांना फरक पडणार नाही, कारण सवय झाली त्यांना घरी बसायची. असो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं. काही विश्लेषक म्हणतायत की हा जो पराभव आहे हा उद्धव ठाकरेचा नाही आहे, कारण त्यांनी मेहनतच नाही केली. त्यांना हे समजायला पाहिजे त्यांनी मेहनत का नाही केली, कारण त्यांना माहिती आहे आपण मेहनत करून त्याचा फलित होणार नाही. त्याचा विचार त्या विश्लेषकांनी करायला पाहिजे. त्यामुळे हा पराभव जो झालेला आहे तो त्या उद्धव ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे आणि त्या काँग्रेसचा सुद्धा आहे. कारण त्यांनी ते स्वीकारलं होतं की आपला पराभव होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे त्या विश्लेषकांनी हे लक्षात ठेवावं की हा त्यांचाच पराभव आहे. आता हा पराभव त्यांनी स्वीकारला की नाही स्वीकारला, की नावं ठेवतायत EVMवरती किंवा निवडणूक आयोगावरती आणखीन कशावरती, हे आता जगाला कळलेलं आहे, सर्वश्रुत झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती चर्चा करण्यात अर्थ नाही आणि ती भाषा सुरू पण झालेली आहे. पण 50 खोके एकदम ओके वगैरे वगैरे, निवडणूक आयोग चोर आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत की या महाराष्ट्रात राजकारणामध्ये एक परिवर्तन येणार आहे वगैरे वगैरे चर्चा चालू आहे. आणि त्याला फुलस्टॉप आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीने दिलेला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीतून आता येणारी जी महानगरपालिका आहे त्याची निवडणुकीचे दिशानिर्देश आता मिळालेले आहे की कुठल्या दिशेने जाणार आहे.
कोणाची सत्ता या नगरपालिकांवरती येणार आहे? आता युती म्हणून लढते की एक एकटे लढत आहेत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल, किंवा आघाडी म्हणून लढतायत की एक एकटे लढतायत हे आता त्यांच्यावरती निर्भर आहे. असो मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या ज्या काय निवडणुका झाल्या त्याचं खापर, त्याचा पराभवाचा खापर हे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसवरती फोडायचं का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. माझ्या ह्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल ऐका, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.